नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर गेल्या 35-40 दिवसापासून ज्या क्षणाची वाट तमाम बीडकर पाहत होते तो क्षण सोमवारी सकाळी 7 वाजेपासून सुरू झाला आणि बीड जिल्हावासियांनी कधी नव्हे ते सगळे रेकॉर्ड ब्रेक करत जवळपास 72% मतदान केलं. म्हणजे आजपर्यंतच्या लोकसभेच्या जेवढ्या काही निवडणुका झाल्या असतील त्या निवडणुकीमध्ये 66% मतदानाची आकडेवारी पाहायला मिळालेली आहे आणि ती सुद्धा लोकांना घरोघरी जाऊन त्यांच्यासाठी गाड्यांची, रिक्षाची, ट्रॅव्हल्सची, बसची व्यवस्था करून मतदानाला हातापाया पडून आणावं लागायचं. यावेळी मात्र मतदार उत्स्फूर्तपणे रांगा लावून कित्येक तास रांगेत उभा राहून मतदानासाठी आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी उभा असल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकूणच त्यामुळं बीड जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी ही 71 ते 72% घरात पोहोचली. म्हणजे 21 लाख काही हजार मतदारांपैकी जवळपास 15,20,000 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. आणि त्यामुळंच आता काय होणार, 4 जूनला कुणाचा विजय होणार, कोणाच्या पदरात पराभव पडणार, कोण कोणाला धक्का देणार, कोण कोणाची बाजी पलटवणार, या सगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र जी माहिती आम्ही घेतलेली आहे, जवळपास 13 तारखेला सायंकाळी 6 वाजता मतदान संपलं. मात्र परळी असेल, केज असेल, गेवराई असेल या तालुक्यामध्ये बऱ्याच गावांमध्ये रात्री उशिरापर्यंत म्हणजे 10 वाजेपर्यंत सुद्धा मतदानाची प्रक्रिया सुरू होती. त्यामुळं मतदानाची जी टक्केवारीचा आकडा आहे तो अजूनही 1-2% कमी जास्त होऊ शकतो. पण सर्वाधिक मतदान हे परळी विधानसभा मतदारसंघात झाले. म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघात 72 ते 75% रेंजमध्ये म्हणजेच 2,26,000 ते 2,32,000च्या घरात परळी विधानसभा मतदारसंघात मतदान झालंय. स्वतः धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे 2019ला विधानसभेला उभा असताना देखील एवढं मतदान रेकॉर्ड झालं नव्हतं. आणि त्यामुळंच बजरंग सोनवणे यांचे जे कोणी समर्थक आहेत, त्यांच्या यंत्रणेतले जे लोक आहेत, त्यांचा आवाज थोडासा क्षीण झाल्याचं चित्र सायंकाळी 6 नंतर दिसू लागलेलं आहे. म्हणजे विजय कोणाचा होणार, पराभव कोणाचा होणार हे जरी 4 जूनला कळणार असलं तरी देखील बजरंग सोनवणे यांची जी भिस्त होती ती भिस्त बीड विधानसभा मतदारसंघ, गेवराई विधानसभा मतदारसंघ आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघ या 3 मतदारसंघावर पर्टिक्युलरली होती. कारण या मतदारसंघामध्ये असलेला जो मराठा समाज आहे, या मतदारसंघामध्ये असलेला जो मुस्लिम समाज आहे तो अगदी एक गठ्ठा बजरंग सोनवणे यांच्या तुतारीच्या मागे उभा राहील अशी शक्यता होती. मीडिया रिपोर्ट तसे होते, एक्सपर्ट ओपिनियन तसे होते, लोक या भागातील खुलेपणानं या गोष्टी मांडत होते की यंदा तुतारीच हातात घ्यायची, पवारसाहेब सांगतील किंवा जरांगे पाटील सांगतील त्याच पद्धतीनं होईल, अशा पद्धतीनं बोललं जात होतं. जरांगे पाटील यांचं मातुरी गावापासून जर का सुरुवात केली तर मातुरी गावानंतर शेकटा असेल, त्यानंतर पुढची जी काही गावं आहेत म्हणजे धोंडराई सर्कल असेल, उमापूर सर्कल असेल, तलवाड्याचा अर्ध सर्कल असेल, म्हणजे गोदावरी काठचा जो बेल्ट आहे तो बऱ्यापैकी बजरंग सोनवणे यांना प्लस राहील अशी चर्चा होती. आणि त्यामुळं या भागामध्ये स्वतःहून लोकांनीच निवडणूक हातात घेतल्याचं चित्र होतं. तर बीड मतदारसंघामध्ये देखील अगदी नवगण राजुरीच्या पट्ट्यापासून जर का सुरुवात केली तर लिंबागणेश जिल्हा परिषद सर्कल असेल, पाली जिल्हा परिषद सर्कल असेल, वरती चौसाळ्याच्या घाटावर असेल किंवा इकडं अगदी घाटसावळीपर्यंत असेल, हा जो बेल्ट आहे या बेल्टमध्ये देखील मराठा बहुल मतदान असल्यामुळं या ठिकाणी देखील बजरंग सोनवणे यांची हवा दिसत होती. माजलगाव हा तर सगळा ग्रीन बेल्ट आहे, या ठिकाणी उत्स्फूर्तपणे जरांगे पाटलांचं स्वागत झालं आणि बजरंग सोनवणे यांचं देखील स्वागत झालं. आणि त्यामुळं म्हणजे जरांगे पाटलांनी देखील या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यातल्या ज्या ज्या ठिकाणी प्रमुख नेते येऊन गेले त्या त्या तालुक्यात त्या त्या गावात जरांगे पाटलांनी सभा देखील घेतल्या दुसऱ्या दिवशी किंवा त्या दिवशी सायंकाळी वगैरे वगैरे, आणि त्याचा इम्पॅक्ट जो व्हायचा तो झाला. मराठा समाज एक गठ्ठा झाला. त्यानंतर मुस्लिम समाज देखील त्यांच्या बाजूने 70 ते 80% राहील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. आणि त्यामुळंच भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे सगळे जे धनंजय मुंडेंपासून ते फडणवीसांपर्यंत अनेक नेते हे काळजीत होते. पण धनंजय मुंडे यांनी जे काही नियोजन केलं आणि त्यांना अमरसिंह पंडित असतील, सुरेश धस असतील, प्रकाश सोळंके असतील किंवा नंदकिशोर मुंदडा, अक्षय मुंदडा आणि नमिता मुंदडा यांची जी काही साथ भेटली ना ती अफलातून होती. म्हणजे महायुतीकडं त्या त्या गड सांभाळण्यासाठीचे सुभेदार तर होतेच, पण त्या व्यतिरिक्त अगदी गावापर्यंत, वाडीपर्यंत, वस्तीपर्यंत, तांड्यापर्यंत यंत्रणा पोचली का नाही हे पाहण्यासाठीची एक सुकाणू समिती ही परळीत बसून होती आणि ज्याच्यावर नियंत्रण होतं स्वतः धनंजय मुंडे यांचं. सगळ्याच दृष्टीनं अगदी पहाटे 4-5 वाजेपर्यंत स्वतः धनंजय मुंडे हे यंत्रणेवर लक्ष ठेवून असायचे. रात्रीच्या गाठीभेटी असतील, रात्रीच्या काही मीटिंग्स असतील, दिवसभराचा प्रचार असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आयोजित केलेल्या सभा असतील, या सगळ्या सभा संमेलनं करून धनंजय मुंडे हे परळीत यायचे. घार उडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी अशा पद्धतीनं त्यांनी यंत्रणा राबवली होती. आणि त्यामुळंच परळी मतदारसंघामधून बजरंग सोनवणे हे लाखभर मताने मायनस होतील, म्हणजेच पंकजा मुंडेंना लाखापेक्षा अधिक मताधिक्य मिळेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. जे 2019मध्ये बारामतीमध्ये झालं होतं की सुप्रिया सुळेंना बारामती मतदारसंघानंच 1,27,000ची लीड दिली होती, तशाच पद्धतीनं काहीसा रिझल्ट हा परळी मतदारसंघ देईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये सुरेश धस यांनी मराठा समाजाच्या गावामध्ये जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांना कन्व्हिन्स करून, तिथल्या लोकांना कन्व्हिन्स करून, त्यांच्याशी चर्चा करून, त्यांच्या अडचणी दूर करून, त्यांच्याबरोबर रात्र रात्र बैठका घेऊन वेगवेगळ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये स्वतंत्र दौरे करून जवळपास 50,000पर्यंत लीड पोहोचेल याची तजवीज करून ठेवली. आणि सेम परिस्थिती केज मतदारसंघामध्ये देखील असल्याचं चित्र आहे. जे रिपोर्ट आहेत, सूत्र जे सांगतायत त्यामध्ये साधारणपणे मागच्या वेळेस 28,000ची मताधिक्य हे प्रीतम मुंडेंना होतं, यावेळी त्यामध्ये 10 ते 12 हजाराची वाढ होऊन ते 40,000पर्यंत केज मतदारसंघातील मताधिक्य जाऊ शकतं अशी शक्यता व्यक्त केली जाते. आणि त्यामुळं परळीतलं लाखभराचं मताधिक्य, आष्टीमधलं 50,000चं मताधिक्य आणि केजमधलं 40,000चं मताधिक्य हे 1,80,000 ते 1,90,000 म्हणजे 2 लाखाच्या घरात पंकजा मुंडेंना मताधिक्य मिळू शकतं. आणि त्यातून बीड मतदारसंघातून 25 ते 30 हजाराचा फटका हा पंकजा मुंडेंना बसेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. गेवराईमध्ये देखील 10-15 हजार 20 हजाराचे आघाडी ही बजरंग सोनवणेंना मिळेल आणि माजलगावमध्ये देखील 10-15 हजाराची लीड ही बजरंग सोनवणेंना मिळेल असं सांगितलं जातंय. या सगळ्याचा जर का विचार केला तर 50,000 मतदानाची आघाडी ही बीड, गेवराई आणि माजलगावमध्ये सोनवणेंना मिळेल. मात्र त्याचवेळी पंकजा मुंडेंना केज, बीड, केज, परळी आणि आष्टीमधून जवळपास 1,80,000च्या आसपास जी आघाडी मिळणार आहे त्यामुळं पंकजा मुंडेंचा आज तरी विजय होईल, मतदार त्यांना साथ देतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. म्हणजे हे काय फायनल आकडेवारी नाही आहे आणि अजूनही कुठल्या गावात काय झालंय याच्या अजून रिपोर्ट्स यायचे आहेत. एक मात्र निश्चित आहे की पहिल्या टप्प्यात एकतर्फी पंकजा मुंडेंच्या बाजूने वाटणारी आणि शेवटच्या टप्प्यात बजरंग सोनवणेंच्या बाजूने झुकलेली लोकसभा निवडणूक मतदान पार पडल्यानंतर मात्र पुन्हा परत एकदा एकतर्फीच म्हणजे पंकजा मुंडेंच्या बाजूने पूर्णपणे झुकल्याची शक्यता दिसते आहे. चित्र तसं दिसतं आहे. विजय कोणाचा होणार, गुलाल कोण उधळणार हे 4 जूनला कळणारच आहे. तोपर्यंत आपल्याला प्रतीक्षा करावीच लागणार आहे. पण कुठल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं कुठल्या समाजाचं किती मतदान झालं याची देखील आकडेवारी आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय, मिळवण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितपणे त्यावर देखील पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजला लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.